स्वतःची माहिती देताना काळजी घ्या. एके ठिकाणी शेअर बाजारातील गुंतवणूक संबंधित कार्यक्रम सुरू होता. त्यासाठी एक सुंदर तरुणीही उपस्थित होती. तिला पाहून एक गुंतवणूक सल्लागार तिच्या प्रेमातच पडला. चहाच्या ब्रेकमध्ये तो तिला लगेच भेटला. पाहताक्षणी ती आवडली असल्याचे सांगून त्याने तिच्यासमोर लग्नाचा प्रस्ताव मांडला. तो सल्लागारही तसा दिसायला वाईट नव्हता. पण त्या कार्यक्रमात शिकल्याप्रमाणे तिनेही लग्नाची गुंतवणूक करण्याआधी कंपनीची माहिती घ्यायचं ठरवलं. माहिती घ्यायची म्हणून त्या तरुणीने त्या सल्लागाराला त्याच्या घरच्या परिस्थितीबद्दल विचारले. तो म्हणाला, खरं तर मी अत्यंत सामान्य माणूस आहे, पण काही महिन्यातच मी श्रीमंत होईन. त्या तरुणीला आश्चर्य वाटले. हे कसं घडेल असं तिने विचारले. तो तरुण म्हणाला, आता तर मी अगदी सामान्य आहे, पण आजारपणामुळे अंथरुणाला खिळलेले माझे वडील काही दिवसांचेच सोबती आहेत. ते गेले की मी किमान 30 कोटी रुपये संपत्तीचा मालक होईन. चहाचा ब्रेक संपता संपता त्या दोघांनी एकमेकांचे फोन नंबर्स घेतले. पुढे काही दिवस बोलणं, मेसेजिंग होत राहिलं. काही कामानिमित्त तो तरुण काही दिवस शहराबाहेर होता. तो परत आला आणि दार उघडतो तो समोर ती सुंदर तरुणी. तिनं दार उघडलेले होते. आता ती त्याच्या घरात होती, त्याची सावत्र आई म्हणून. 2च दिवसांपूर्वी तिनं त्या सल्लागार तरुणाच्या वडिलांशी रजिस्टर पद्धतीने लग्न केले होते. धक्का बसलेल्या त्या तरुणाला त्या कार्यक्रमात सांगितलेली ती सूचना आठवली. गुंतवणुकीपूर्वी स्वतःची माहिती देताना काळजी घ्या. Investment and plans are subject to market risk. Read all related document carefully.